नमस्कार, मी अनिल कदम आपलं शिवशाही न्यूज चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत करतो. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या मान्यवरांचा सत्कार समारंभ संपन्न. शिवसेनेचे मुख्य नेते व महाराष्ट्र शासनाचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री एकनाथभाई शिंदे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून इंदापूर तालुक्यातील बेलवाडी येथे शिवसेनेच्या वतीने विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या मान्यवरांचा सत्कार समारंभ संपन्न झाला. यावेळी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बेलवाडी येथे इयत्ता नववी व इयत्ता दहावीतील प्रथम क्रमांक, द्वितीय, तृतीय क्रमांक आलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा शाल, ट्रॉफी व गुलाबपुष्प देऊन सत्कार करण्यात आला. तसेच पत्रकारिता क्षेत्रात आदर्श पत्रकारिता पुरस्कार दोन हजार तेवीस चोवीस या वर्षात घोषित पुरस्कार रियाज सय्यद दैनिक पुढारी, पोपटराव मुळीक दैनिक लोकमत, विकास क्षत्रिय दैनिक युवक आधार, डॉक्टर गजानन टिंगरे पोलीस क्राईमनामा, अनिल कदम दैनिक रोखठोक, गणेश मोरे city plus Marathi channel, Shreyash Nalawade Janata express news Marathi channel यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. जिल्हा परिषद शाळेतील मुलामुलींनी जिल्हास्तरावर तृतीय क्रमांक व द्वितीय क्रमांक लेझिम स्पर्धेत मिळाल्याने सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचा देखील सत्कार करण्यात आला. यावेळी इंदापूर तालुका उपक्रमशील अध्यापक पुरस्कार बेलवाडी गावचे माजी सरपंच व श्रीमती हिराबाई हरिभाऊ देसाई विद्यालयाचे शिक्षक श्री दादासू संभाजी गायकवाड यांना मिळाल्याने त्यांचाही सत्कार शिवसेनेच्या वतीने करण्यात आला. सौ चेतना प्रकाश खैरे यांना आवड शिक्षणाची मार्गदर्शक शिक्षक पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. यावेळी शिवसेनेच्या पुणे जिल्हा संपर्क प्रमुख सौ गीतांजलीताई ढोणे यांच्या शुभ हस्ते सर्व सत्कार संपन्न झाले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बारामती सहसंपर्क प्रमुख अनिताताई कटके, त्याचबरोबर वैद्यकीय मदत कक्षाच्या नवनिर्वाचित पुणे जिल्हा महिला आघाडीच्या अध्यक्षा सौ विद्याराजे गायकवाड, शिवसेनेचे इंदापूर तालुका प्रमुख रामचंद्र जामदार, तालुका समन्वयक विजय पवार, महिला आघाडी उपाध्यक्षा कमलताई लोंढे, सामाजिक कार्यकर्ते प्रकाशदादा खैरे पाटील, कल्पनाताई जाधव, प्रकाश शेळके, अजित पवार, जीवन प पवार आदी पदाधिकारी, ग्रामस्थ उपस्थित होते. असेच नवीन नवीन व्हिडिओ व बातम्या पाहण्यासाठी शिवशाही न्यूज चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा.